राज्यात आणि देशात दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा गाजत आहे. मात्र या घोटाळ्याची महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन देखील गांभीर्याने दखल घेताना दिसत नाही. ही चिंताजनक घटना असून बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे अनेकांनी केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, राज्य शासनाने विविध विभागात येणाऱ्या नोकऱ्यांमध्ये सवलती मिळून मूळ दिव्यांग व्यक्तींवर मोठ्या प्रमाणात अन्याय झाला आहे. त्यातच अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या वेबसाईटवरून काही व्यक्तींनी बनावट प्रमाणपत्र तयार करून घेतले आहे. मात्र त्यांच्यावर कारवाई झाली नाही. पाच ऑगस्ट रोजी भारतीय जनसंसदेच्या वतीने सदर व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु अद्यापपर्यंत त्यांच्यावर कारवाई झाली नाही. या घटनेमध्ये जिल्हा रुग्णालयात यांचे संगनमत असल्याचे भारतीय जनसंसदेचे अशोक सब्बन आणि सामाजिक कार्यकर्ते आर्किटेक्ट हर्षद शेख यांनी सांगितले. यावेळी अशोक सब्बन, बबलू खोसला, अशोक भोसले, जसवंत सिंग परदेशी, पोपट साठे, बाळासाहेब पाडळे, वीर बहादूर प्रजापती, कैलास पठारे, अर्शद शेख, राम धोत्रे, सुधीर भद्रे आदी उपस्थित होते.
प्रमाणपत्र देणं हे गेल्या अनेक वर्षापासून या सिव्हिल हॉस्पिटलचा पायंडाच पडला काय अशी परिस्थिती आज निदर्शनास येते. बदल्यांच्या संदर्भात जिल्हा परिषदेला दिलेले शिक्षकांना बोगस प्रमाणपत्र आणि या बोगस प्रमाणपत्र देणारे अधिकारी आणि डॉक्टर या ठिकाणी आजही कार्यरत आहेत. ज्यांनी बोगस प्रमाणपत्र दिलेले त्याच लोकांनी पुन्हाही आत्ता जी प्रमाणपत्र दिलेली आहेत त्यावर याच अधिकाऱ्यांच्या आणि याच डॉक्टरांच्या सह्या आहेत. मग असे हे बोगस डॉक्टर ज्यांना अटक झालेली आहे, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, अशीच लोकं पुन्हा या ठिकाणी त्याच की पोस्टवरती कार्यरत आहेत. म्हणजेच आत्ता दिलेली ही प्रमाणपत्रसुद्धा यांच्याच संगनमतानं गेलेली आहेत. वास्तविक पाहता जो कोडवर दिलेला असतो, जे काही त्याचा नंबर आहे कॅम्प्युटर्सचे, हे नंबर वास्तविक पाहता सिव्हिल सर्जन आणि तत्सम अधिकाऱ्यांच्याच कक्षेत राहिले पाहिजे होते. तसे न होता हे कुठंतरी हँडओव्हर केलेत आणि तेही हँडओव्हर केलेले जे कोड नंबर आहेत ते कोणाकडे दिलेत, काय दिलेत याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पोलीस स्टेशन मागत आहे, त्यांना हे देत नाहीत. यांचं संगनमत आहे, हीच लोकं याच्यामध्ये अडकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं पोलीस स्टेशन जी माहिती मागते ती माहिती देत नाही आहेत, त्यामुळे गुन्हे दाखल होत नाही आहेत. तर यांनी तातडीनं या ठिकाणी असलेली संपूर्ण माहिती पोलीस स्टेशनला देण्यात यावी. साधा प्रश्न आहे, यांचं वेबसाईट हॅक झाली आणि त्या वेबसाईटवरनं ही प्रमाणपत्र गेलेली आहेत, म्हणजे गुन्हा घडलेला आहे. या ठिकाणी पोलीस चोवीस तास उपलब्ध असतात, त्या पोलिसांकडे जरी हा गुन्हा दाखल केला असता तरी हे झालं असतं, पण हे पोलिसांनाही सविस्तर माहिती देत नाहीत, त्यामुळे ते गुन्हे व्यवस्थित होत नाहीत. तर आमची मागणी आहे की यांनी तातडीनं माहिती द्यावी आणि ते गुन्हे दाखल करावे आणि सखोल चौकशी व्हावी. यासाठी आज या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात यांनी तातडीनं कारवाई नाही केली तर या आंदोलनाचं लोण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरेल आणि त्याची दखल मग शासनाला नाईलाजानं हे आंदोलन मोठं तीव्र करावं लागेल असा इशारा देतो.
खाली बसा ना तुम्ही.
पूजा खेडकर प्रकरणापासून अगोदरच न संशयाच्या भो भोवऱ्यात आलेल्या या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अजून एक मोठी घटना घडली. पंधरा ते वीस दिवस झाले या सिव्हिल हॉस्पिटलची वेबसाईट तथाकथितरित्या हॅक करण्यात आली असं सिव्हिल सर्जन साहेब सांगतायत. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो आणि काही लोकांनी त्याच्यावर बोगस प्रमाणपत्र अपंगाचे काढले, दिव्यांगाचे प्रमाणपत्र काढले असं ह्यांचं म्हणणं आहे. आता पंधरा ते वीस दिवस झाले याचं पत्र सायबरला सिव्हिल सर्जननी दिलेलं आहे. याचा अर्थ असा झाला की इथं चोरी झाली. आता चोरी झाली त्याचा सरळ सरळ अर्थ असा होतो का सिव्हिल सर्जननी तक्रार पोलिसाकडे करावी. हे पंधरा ते वीस दिवस झाले का टाळमटाळ करतायत? हे इकडं तिकडं का फिरवा फिरवी करतायत? हे कशाला चौकशी समिती बसवत आहेत? काय कारण आहे? म्युन्सिपाल्टी हे सिव्हिल हॉस्पिटलकडं काही चौकशीचं डिपार्टमेंट आहे का? इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट आहे का? इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट पोलिसाकडं आहे. दुसरा विषय असा आहे की इथं स्व स्वतः एक पोलीस चौकी आहे, दिवसभर पोलीस बसतात इथं. मग ह्या पोलीस इथं बसत असताना एवढा घोळ कशाला घालतात? आमचा असा स्पष्ट संशय आहे की हे बोगस प्रमाणपत्र या सिव्हिल हॉस्पिटलच्या संगनमताने दिले गेलेले आहेत. यामध्ये मोठमोठे अधिकारी आणि सिव्हिल सर्जनसुद्धा असण्याची दाट शक्यता आणि संशय आहे. त्यामुळं आज आम्ही इथे बसलेलो आहे. अगदी सोप्या प्रकरणाला पळवापळवी करून इकडं तिकडं गाफरातफरी करण्याचा हे प्रयत्न चालू आहे. वीस दिवसात एक साधारण प्रकरण आहे का आरोग्य हॉस्पिटलची, इतक्या मोठ्या हॉस्पिटलची यंत्रणा जर हॅक होत असेल तर किती मोठा अनर्थ होऊ शकतो. या संदर्भात ते पोलिसाकडे तक्रार करत नाही. जोपर्यंत ते तक्रार करत नाही हे आंदोलन थांबवलं जाणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत दिव्यांगावर अन्याय होऊ देणार नाही. पोलिसांनी सिव्हिल हॉस्पिटलने तातडीने पोलिसात गुन्हा दाखल करावा वेबसाईट हा हॅक झाल्याबद्दल आणि ज्यांनी बोगस प्रमाणपत्र काढल्याबद्दल. आणि दुसरी मागणी अशी आहे का ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पंचवीस वर्षात जे प दिव्यांगाचे प्रमाणपत्र दिले गेले त्यांची पुनर्तपासणी व्हावी.